नमस्कार, आज आपण हरतालिका व्रताचे महत्त्व काय आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर हरतालिका व्रत पूजाविधी काय आहे याविषयी देखील माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण हरतालिका व्रत महत्त्व पाहूयात. पुराण काळापासून भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेच्या दिवशी केले जाणारे हरितालिकेच्या व्रताचे महत्त्व खूप आहे. हे व्रत कुमारिका चांगला सुयोग्य वर मिळावा म्हणून करतात, तर विवाहित स्त्रिया हे व्रत सुखी वैवाहिक जीवन आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात. हे व्रत करताना महिला शंकर आणि पार्वतीच्या मातीच्या मूर्तीची पूजा करतात आणि उपवास धरतात. हरतालिका व्रताच्या पूजेची विधी काय आहे हे आपण पुढील प्रमाणे पाहू. भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या कृपेचा वर्षाव करणाऱ्या हरतालिका तीज व्रताची पूजा प्रदोष कालात अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जाते. अशा वेळी या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर एका पाटावर स्वच्छ लाल रंगाचे कापड पसरून त्यावर पार्वती आणि शंकराची मातीची मूर्ती केळाच्या पानावर ठेवावी. त्यानंतर एका कलशावर नारळ ठेवून सर्वप्रथम त्याची पूजा करावी. नंतर शंकर पार्वतीच्या मूर्तीला कुंकू लावून अक्षदा फुलं वाहून पूजा करावी. त्यानंतर फळ आणि गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवून विधिवत पूजा करावी. पूजेदरम्यान पार्वतीच्या मूर्तीवर शृंगाराचे सर साहित्य ठेवावे आणि हरतालिकेच्या व्रताच्या कथेचे वाचन करावे व ऐकावे. पूजा झाल्यानंतर शंकर पार्वतीची आरती करावी. आता आपण हरतालिका व्रताचा काय नियम आहे हे पाहूयात. हरतालिकेच्या व्रताचा नियम म्हणजे एकदा हे व्रत सुरू केले की ते सोडता येत नाही आणि जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत दरवर्षी ते यथाशक्ती करावे लागते. हरतालिकेचे व्रत करताना पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करतात. ती पूर्ण व्हावी यासाठी 11 नवविवाहित स्त्रियांना 16 शृंगाराशी निगडीत वस्त्र सामुग्री भेट द्यावी. सुखी वैवाहिक आयुष्याची मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी पार्वतीला खिरीचा नैवेद्य आवश्यक दाखवावा. अशा प्रकारे आहे हरतालिका व्रताचे महत्त्व आणि पूजाविधी.